योगेश दत्तात्रय निंबाळकर, कटर शहाजी बापू समर्थक.
गर्दी बघून काय वाटतंय आपल्याला?
शंभर टक्के पळून जाणार आहेत सगळी.
आणि
बेकार, शंभर टक्के.
बापूचा विजय नक्की आहे.
बरं, अजून काय आपल्या प्रतिक्रिया काय?
आपलं प्रत्येक काय नाही, आमदार शहाजी बापू होणार आहे, त्या विषय संपला. बाकी काय आपल्याला एकदम टकाटक.
कामं वगैरे झालीत का? एक नंबर काम झाले.
तुम्हाला आता येताना दिसले असेल कुठं काय कुठं काय, त्याच्या आधी तुम्ही आलात चाल आणि आता बी आलाय, त्यामुळे आता दिसलं असेल तुम्हाला काय काय, त्यामुळे काय विषय नाही.
म्हणजे शंभर टक्के बापू हे आहेत.
शंभर टक्के
शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्के शहाजीबापू पाटील
एक हजार एक टक्का बापू.
आमदार म्हणून जाणार आणि आमदार म्हणून येणार बापू.
आजची सभा म्हणजे रिझल्टच आहे हो.
रिझल्टच आहे.
हा, आजची एकनाथ शिंदेची सभा म्हणजे रिझल्टच आहे.
महाविजय सभा ही आमची सभा म्हणजे मेन सभा बापूची. वारं फिरलं म्हणते ते तालुक्यात, पण वारं काय वारं नव्हतंच.
वारा नव्हतंच मुळात.
तेवीस तारखेला वादळा सकडी वारं माघारी जाणार आहे. तेवीस तारखेला वादळ हे शिवसेनेचं आमदार शहाजी पाटलाच असणार आहे या सांगोल्या तालुक्यात. वारं किती पण फिरू द्या, काय सुद्धा नाही इथं. फक्त वन ओनली विकास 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 पुरुष हे शहाजीबापू पाटीलच आहेत आणि ह्या सांगोला तालुक्याचा डाण्यावाघ हा विकास पुरुष राहणार म्हणजे राहणार. आणि विधान परिषदेमध्ये आमच्या विधानसभेमध्ये आमच्या आमदार शहाजीबापू पाटलांना आपले सगळ्या महाराष्ट्राचे लाडके एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की तुम्ही आपल्या बापूंना इथून खूप प्रचंड ब- बहुमताने निवडून द्या, त्यांना कॅबिनेट मंत्रीमध्ये मंत्रिपद देतो, ही अशी घोषणा या आत्ताच्या सभेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. आणि ही पूर्ण सांगोला तालुक्याची जनता ही आमदार शहाजीबापू पाटलांना मंत्री केल्याशिवाय राहणार नाही.
तर लोकांच्या प्रतिक्रिया बघितलेल्या आहे. शंभर टक्के नाही तर एकशे एक हजार एक टक्के बापू आमदार होतील असं बोलण्यात येत.